वऱ्हाडी हास्य कविता आहे. बुड्यानं माझ्या लग्नाची बेजा केली घाई. बेजा म्हणजे खूप घाई केली बा, बरोबर. मला कोरा राहिला कागदन सरून गेली शाई, बुड्यानं माझ्या लग्नाची बेजा केली घाई. अरे पहिले पहिले वाटे असं जिंकला पुंगळ. लग्न पक्क झाल्यावर असं वाटे आपण वर्ल्ड कपच जिंकून आलो. अरे पहिले पहिले वाटे असं जिंकला पुंगळ, जमाशीन पुण्य म्हणून भेटलं त्याच फळ. पण तीन टाइम भांडल्याशिवाय तिले भाकर धकत नाही, बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. अरे पावडर लावते, शॅम्पू लावते, होटाले लावते लाली, अन तोंड असं दिसते जसं लोळण घेऊन आली. अरे दिसून राहिली म्हणते मी ऐश्वर्याची आई, बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. अरे एक लेकरू होय लोक बेजा गुलू गुलू राहे, माह्या संग बसून काला मोळू मोळू खाय. आता धोस देते मले, आता धोस देते मले अन बोलते भल काही, बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. अरे सट्ट खाओ तट्ट राहो फिकर नव्हती काही, हसत जाओ खेळत जाओ फिरो दिशा दाई. अरे कुठून सुचली बुद्धी मले लागलो हिच्या वाई, आणि बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. ज्यावेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस माझ्या आईने डोक्यावर हात फिरवला, त्यावेळेस काय झालं पा? अरे मायनं हात फिरवताच केस डोक्यावर आले. अरे मायनं हात फिरवताच केस डोक्यावर आले, बायकोन हात फिरवताच सफाचट झाले. आता होतो म्हणते आबा मले तो वाटते काहीच्या माई, बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. आता ते पत्नी चपराशाचे असो की कलेक्टरचे असो, शेतकऱ्याचे असो की व्यापाऱ्याचे असो, हा एवढा एक तर डायलॉग मारतेच ते. म्हणते ते तर मीच आहो की टिकली, ते तर मीच आहो की टिकली असं सांगते गाव भर, लेकराईसाठी राहतो म्हणे झाली अंग भर. अरे तिच्या जिकून बोलते राजा एकुलती एक साई, बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. अरे कपडे असे धुतो भाऊ दाराले लावून गोटा, आणि भांडे घासता खेपी टीव्हीचा आवाज करतो मोठा.
तरी अपमान करत राहते, तरी अपमान करत राहते मला ठाई ठाई, बुढ्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. अरे तिचे सोयरे आल्यावर पाहुणचार टापो टाप, अन माहे सोयरे आल्यावर बिमार पडे आपो आपो. आणि जातच काही म्हणता, भर दिवाळीत राजा, भर दिवाळीत राजा मंग पेटवते होई, बुढ्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. या हाताचं रहस्य सांगतो काय झालं. एक दिवस अंगात आलं तिच्या, अंगात आलं तिच्या मला पिरगावला हात, पण लोकाईले पटू पटू सांगो पोलिओ न केला घात. तिच्या स्वभावात आठी पंढरीच्या केल्या वाऱ्या पायी पायी, बुढ्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. आता त्या वटपौर्णिमेच्या दिवशी काय झालं, त्या वडाच्या झाडाला तिने धागा गुंडाळला, तिचा आंबा ठेवला आणि काय म्हणे वडाले, वटपौर्णिमेले म्हणे देवा आमचा हात जोडा ठेवजो. म्हटलं जमलं बाबा आहे. पण पुढच्या दोन ओळी काय म्हटल्या, वटपौर्णिमेले म्हणे देवा आमचा हात जोडा ठेवजो, अन मले करजो नवरा अनयाले बायको करजो. तिनं आंबा घेतला खाऊन, तिनं आंबा घेतला खाऊन ठेवली माह्यासाठी कोई, बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली घाई. अरे काची पडलो असा, काची पडलो कंटाळो, काची पडलो असा आता सुचत नाही काही, पण तुम्हाला सांगून त्याचा काही फायदाच नाही. और मनात येते, मनात येते जवळ कराव समुद्राची खाई, बुड्यानं माह्या लग्नाची बेजा केली. धन्यवाद.